जर्मन भाषा data Parbhani before list, Parbhani district German भाषा applicant list 2024-25. Serial number, modified registration, on number, registration number, surname, name, middle name, district, taluka, village. Blank copy hard form given by the verification team, yes, no. Filled copy of form taken back by the verification team, yes, no. Sign at the eligible trade, yes, no. Sign for which trade? म्हणजे ज्या उमेदवारांनी फॉर्म लिंक भरलेली आहे त्या उमेदवारांची पहिली बॅच निवड पडताळणीसाठी परभणी येथे आज दिनांक 10:30 वाजता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जिंतूर रोड या ठिकाणी कॅम्प आयोजित केला आहे. त्या ठिकाणी ट्रेडनुसार 30 टेबल आणि 30 पथकं असतील, ते आपल्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करतील. त्या संबंधाची ही यादी आहे. मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा परभणी जिल्ह्यामध्ये म्हणावा तेवढा प्रसार झालेला दिसत नाही. फक्त 160 उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. या ठिकाणी फील्ड लेवलला बऱ्याच उमेदवारांना ड्रायव्हिंग लायसन्स नसल्यामुळे नर्सिंग, ITI, engineering, hospitality वेगवेगळ्या क्षेत्रातील ट्रेड, ITI courses केलेले आहेत, परंतु फॉर्म भरता आलेला नाही. तरी लवकरात लवकर लर्निंग लायसन्स दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारांनी काढून ठेवावेत, जेणेकरून पुढच्या वेळेस अडचण येणार नाही. या टप्प्यामध्ये जर 10,000 जागा पूर्ण झाल्या किंवा पुढचा टप्पा निघेल त्यावेळेस आपणास ही अडचण येणार नाही. यानुसार बघू शकतो आपण की परभणी जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांमधून खूप कमी प्रमाणात फॉर्म आलेले आहेत. इतर जिल्ह्यामधून मात्र मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी, विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत. यामध्येही परभणीच्या जवळपास किंवा परभणी तालुक्यामधील अर्ज मोठ्या प्रमाणात आहेत. मानवत, परभणी, जिंतूर, पूर्णा, सोनपेठ, पालम तर दिसतच नाही. सेलू, सोनपेठ.
विद्यार्थ्यांमध्ये, ITI धारकांमध्ये किंवा नर्सिंग, मेडिकल ज्या कोणत्याही किंवा ड्रायव्हिंग सेक्टरमध्ये आपण पात्रता धारण केलेलं आहे, त्यामध्ये त्यांच्याकडे जागृती, प्रचार आणि प्रसार करून मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ घेऊन लिंकद्वारे अप्लाय करणं आवश्यक आहे, परंतु ते झालेलं दिसत नाही. यामधूनही 50% विद्यार्थी हे वेगवेगळ्या कारणामुळे कमी होण्याची शक्यता आहे. तरीही सर्वांनी आज डाएट परभणी येथे उपस्थित राहावं.